Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी कोबीची भाजी बनवणार आहोत. कोबी तर तुम्ही नेहमीच करता, अगदी वेगवेगळ्या पद्धतीने आपण कोबी करत असतो, पण अशा पद्धतीने सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला सर्वांना आवडेल. तर इथे कोबी मी अगदी पातळ पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. कोबी चिरताना नेहमी अशा पद्धतीने पातळ पातळ स्लाइसमध्ये चिरा, म्हणजे भाजी दिसायला देखील खूप छान दिसते आणि खाताना देखील खूप चविष्ट लागतो हा कोबी. आता 2 ते 3 पाण्याने इथे कोबी मी स्वच्छ असा धुवून घेणार आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ कोबी धुवून घ्या. आता गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल तापलं की यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे छान फुलले की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरीसुद्धा छान तेलामध्ये तडतडून द्यायची आहे. 6 ते 7 लसूण छान मी इथे चिरून घेतलेला आहे, तुम्ही ठेचून देखील घालू शकता. 5 ते 6 हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरची आणि लसूण तेलामध्ये छान फ्राय करून द्यायचं आहे. अशा पद्धतीने लसूण आणि हिरवी मिरची तेलामध्ये छान फ्राय केलं की लसणाचा फ्लेवर खूप छान उतरला जातो कोबीमध्ये. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो देखील आपण छान तेलावरती फ्राय करून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीर घालूया फोडणीला आणि ती देखील आपण तेलावरती छान परतून घ्यायची आहे. तर इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे मी. यामध्ये आपण कोणतेही दुसरे मसाले घातलेले नाही आहेत, फक्त हळद घालायची आहे. आणि जर तुमच्याकडे कोथिंबीर नसेल तर तुम्ही धना पावडर घातली तरी देखील चालणार आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया आणि 1 मिनिटभर हे छान तेलावरती असंच फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे हे छान 1 मिनिटभर मी परतून घेतलं की यामध्ये आपण जो कट करून घेतलेला कोबी होता तो घालून घेऊया. अगदी झटपट आणि खूपच कमी वेळामध्ये ही भाजी होते. आणि जर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कोबी कट केला तर तुमची कोबीची भाजी ही अगदी 5 ते 6 मिनिटातच शिजली जाईल. म्हणून कोबी कट करताना मोठ्या पीसमध्ये कट न करता अशा पद्धतीने पातळ पातळ स्लाइसमध्ये कट करा, म्हणजे तो दिसायला देखील छान दिसतो आणि शिजायला देखील पटकन शिजला जातो. आता भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून झाली की झाकण ठेवून आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी एक वाफ काढून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता आपण यामध्ये थोडं देखील पाणी घातलेलं नाही. कोबीच्या भाजीत थोडं देखील पाणी घालायचं नाही आपल्याला, म्हणजे भाजीची चव ही दुप्पट होते. आता झाकण काढून झालं की पुन्हा मिक्स करून 2 मिनिटासाठी कोबी छान असा शिजून द्यायचा आहे.
कोबी शिजवताना जास्त देखील इथे शिजवायचं नाही, अगदी मीडियम आणि परफेक्ट असा कोबी शिजून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आणि कोबी आपला मिक्स करून घ्यायचा आहे. तर परफेक्ट अशी कोबीची भाजी अगदी झटपट तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.